Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या दिवसभरात खरं तर सगळ्यात जास्त चर्चेत असलेली राजकीय बातमी असेल तर ती पुन्हा एकदा shiv sena आणि मनसेच्या संभाव्य युती संदर्भातली किंवा युतीच्या संदर्भात होत असलेल्या चर्चांसंदर्भातली. आज पण त्या संदर्भामध्ये भर पडलेली आहे ती म्हणजे उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मनसैनिकाचा प्रवेश झाला अशा पद्धतीने चालणाऱ्या बातम्या, या सगळ्यामध्ये नेमकं वास्तव काय आहे? खरोखर उद्धव ठाकरेंनी या सगळ्या युतीच्या चर्चा सुरू असताना किंवा याबद्दलचं वारं हे महाराष्ट्रात वाहत असताना खरोखर उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंचा मनसैनिक हा फोडलेला आहे का, त्यातलं वास्तव समजून घेणार आहोत. त्या पलीकडे जाऊन गेल्या चार दिवसांपासून या चर्चेला जास्त जोर आलेला आहे, पण या चर्चेची सुरुवात ही उद्धव ठाकरेंनी कार्यक्रमात म्हटल्याप्रमाणे की जे काही मतभेद असतील किंवा जी काही भांडणं असतील ती किरकोळ भांडणं आहेत आणि ती बाजूला ठेवायला मी तयार आहे, हे उद्धव ठाकरेंनी एप्रिलमध्ये म्हटलेलं होतं. राज ठाकरेंनी सुद्धा त्याला एक प्रकारे सकारात्मकच प्रतिसाद दिलेला होता. याला सुद्धा जवळपास दीड महिना झालेला आहे. अशातही uddhav thackeray आणि Raj Thackeray यांच्या युतीच्या चर्चा या पुढे का जात नाहीयेत? दोघंही एकमेकांना भेटून किंवा त्यांच्याकडनं एखादे नेत्यांचं शिष्टमंडळ भेटून का या गोष्टी पुढे जात नाहीयेत याबद्दलची सुद्धा माहिती समजून घेणार, कारण त्याच्यावर सुद्धा मनसेच्या नेत्यांकडनं आता बोललं जात आहे. सो तीही कारणं समजून घ्यायची आहेत. आणि त्या पलीकडे जाऊन लाडकी बहीण योजनेसाठी वारंवार वेगळ्या खात्यांचा निधी हा वळवला जातोय, तर त्याही बद्दलची आकडेवारी एक समोर आलेली आहे. तीही बातमी जाणून घेणार आहोत की एका योजनेसाठी कुठून कुठल्या खात्यांचे कशा पद्धतीने निधी वळवले जातात किंवा येणाऱ्या वर्षभरात सुद्धा ते वळवले जाणार आहेत. सगळ्यात पहिली सुरुवात करूया. पहिली बातमी आपली असणार आहे ती अगेन युती संदर्भातली. पण उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद, उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येण्यातले अडथळे या सगळ्यांवर जाण्यापूर्वी हा जो फोटो आहे हा असणार हा आहे वैभव दळवी यांचा. आणि सकाळपासनं काही माध्यमांनी अशा बातम्या चालवलेल्या होत्या की या युतीच्या चर्चा सुरू असतानाच उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येतील हे सगळं बोललं जात असतानाच उद्धव ठाकरेंनी मनसैनिक फोडला आणि तेच हे आहेत वैभव दळवी, जे अंधेरीतले आहेत, मुंबईतल्या अंधेरी या पट्ट्यातले मनसैनिक होते. पण या बातम्या अशा पद्धतीने चालल्यानंतर मनसेला मात्र त्यामध्ये स्पष्टीकरण द्यावं लागलं. मनसेकडनं याबद्दलचं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे की वैभव दळवी हे आत्ताच्या घडीला काही मनसेमध्ये नव्हते, त्यामुळे आत्ता तरी उद्धव ठाकरेंनी कुठलाही मनसैनिक फोडलेला नाहीये. पण नक्कीच त्यांची पार्श्वभूमी म्हणजे दळवींची पार्श्वभूमी ही मनसेची राहिलेली आहे. दोन हजार चौदा पर्यंत वैभव दळवी हे मनसेसोबत होते, पण त्याच्यानंतर मात्र त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे अशी ही माहिती ही संदीप देशपांडेंकडनं देण्यात आली आणि त्याहूनही पलीकडे त्याच्यानंतर ते अर्थातच हकालपट्टी करण्यात आली, त्यामुळे नंतर कधीही त्यांचा मनसे या पक्षासोबत संबंध हा राहिलेला नाहीये. सो टेक्निकली दोन हजार चौदा आज पंचवीस म्हणजे गेल्या अकरा वर्षांपासून वैभव दळवी हे मनसेचे नेते किंवा कार्यकर्ते सुद्धा साधे नाहीयेत. अशा परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने या बातम्या चालवल्या जात होत्या की मनसैनिक फोडण्यात आलेला आहे उद्धव ठाकरेंकडनं, तर तो चुकीचा समज आहे किंवा ते चुकीच्या माहिती आहेत असं मनसेकडनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही नियुक्ती पदावर त्याच्यानंतर वैभव दळवींना मनसेमध्ये घेण्यात आलेलं नाहीये असंही संदीप देशपांडेंनी याच्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे uddhav thackeray आणि Raj Thackeray एकत्र येत आहेत आणि हे एकत्र येत असताना सुद्धा उद्धव ठाकरेंनी परत एकदा मनसैनिक फोडला अशा पद्धतीने जो मेसेज पसरवला जात होता तो खोटा आहे, हे एक प्रकारे मनसेकडनं सुद्धा सांगण्यात आलेला आहे. आता दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे की हे का म्हणण्यात आलं किंवा ह्याच्यावर जास्त लक्ष का देण्यात आलं, याचं कारण आहे दोन हजार सतराला सुद्धा ज्यावेळेला मुंबई महानगरपालिकेमध्ये निकाल लागलेले होते त्यावेळेला shiv sena आणि भाजप हे स्वतंत्र लढलेले होते, स्वबळावर लढलेले होते, पण त्यावेळेला शिवसेनेचे चौऱ्याऐंशी नगरसेवक निवडून आलेले होते, भाजपचे ब्याऐंशी. अशा परिस्थितीमध्ये आपली बार्गेनिंग पॉवर वाढवायला आणि जरी कट टू कट असलो तरी सुद्धा शिवसेनेचाच महापौर बसेल, शिवसेनेचीच तिथे सत्ता राहील, यासाठी शिवसेनेकडनं आणखीनही काही नगरसेवक आपल्यासोबत घेण्यात आले, जे मनसेचे एकूण सात नगरसेवक होते त्यातले सहा नगरसेवक हे शिवसेनेने फोडले आणि ते आपल्यासोबत घेतले. त्याही वेळेला म्हणजे निवडणुकांच्या पूर्वी shiv sena आणि मनसेमध्ये युतीसाठी प्रयत्न हे मनसेकडनं करण्यात आलेले होते. अशाही परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंनी मनसैनिक हे फोडले, हे त्यावेळेला जास्त मेसेज तो पसरवण्यात आलेला होता किंवा तो मेसेज देण्याचा प्रयत्न हा मनसेकडनं झाला. त्यामुळे त्या अनुषंगानेच इथे सुद्धा या घडामोडीकडे अशाच पद्धतीने पाहिलं जात होतं की जेव्हा दोन पक्ष कदाचित एकत्र येऊ शकतात याबद्दल बोललं जातं त्यावेळेला पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी मनसैनिक फोडला, तर याच्यामध्ये तथ्य नाहीये हे मनसेकडनं सुद्धा स्पष्ट करण्यात आलेलं आहे. कारण ह्यांची पार्श्वभूमी, वैभव दळवींची पार्श्वभूमी ही काही मनसेची सध्या तरी आत्ताच्या घडीला म्हणजे नाहीये, ज्यावेळेला हा पक्षप्रवेश झालेला आहे. आता ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आलेले आहेत, पुढे त्यांना काय संधी मिळते हे पाहायला हवं येणाऱ्या महापालिका निवडणुका लक्षात घेता. दुसरी बातमी जी आहे त्याच्यामध्ये आपण आज दिवसभरामध्ये shiv sena आणि मनसे, shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आणि मनसे एकत्र येण्यासंदर्भातली माहिती समजून घेणार आहोत. पण याच्यामध्ये हे यासाठी म्हटलेलं आहे की अजूनही अविश्वास, मनसेचा उद्धव ठाकरेंवर अजूनही अविश्वास आहे. हे का आपण म्हणतोय, कारण की जसं मी मगाशी म्हटलं की दोन हजार सतराला सुद्धा मनसेकडनं स्वतःहून प्रयत्न झालेले होते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत, म्हणजे त्यावेळची एकसंध shiv sena त्यांच्यासोबत युती करण्यासाठीचे प्रयत्न हे त्याही वेळेला झालेले होते. तेवढंच नाही तर त्याआधी दोन हजार चौदाला सुद्धा, दोन हजार सहाला मनसे आणि दोन हजार सहाला म्हणजे Raj Thackeray हे शिवसेनेपासून वेगळे झाल्यापासून सुद्धा अनेकदा या चर्चा झालेल्या आहेत की मनसे आणि shiv sena ही एकत्र येऊ शकते. पण त्याच्याबद्दलच्या जे बोलणी आहे ती दोन हजार चौदाला ज्यावेळेला म्हणजे shiv sena आणि भाजप सुद्धा स्वतंत्र झालेले होते विधानसभा निवडणुकांच्या वेळेला, त्याही वेळेला मनसे आणि shiv sena एकत्र येईल याबद्दल बोललं जात होतं. अर्थात त्या दृष्टीने नेत्यांची सुद्धा पावलं पडत होती, केवळ त्या हवेतल्या चर्चा नव्हत्या. आणि दोन हजार सतराला सुद्धा हेच प्रयत्न झालेले होते, इतके की राज ठाकरेंना जाहीर भाषणामधनं सुद्धा सांगावं लागलं की मी सात फोन केले पण समोरून एकाही फोनला प्रतिक्रिया जी आहे किंवा प्रतिसाद जो आहे तो देण्यात आला नाही. आणि म्हणूनच जसं आपण काल म्हटलेलं होतं त्या पद्धतीने की आता जर ही युती करायची असेल तर आता मात्र तो पुढाकार उद्धव ठाकरेंनाच घ्यावा लागेल, ही समस्त मनसैनिकांची भावना आहे. कारण राज ठाकरेंनी हे प्रयत्न करून झालेले आहेत, ते याच्यामध्ये अपमानित झालेले आहेत, कारण त्यांनी सात फोन करून सुद्धा समोरून कुठलाही प्रतिसाद न येणं, एवढ्यावरच गोष्टी थांबलेल्या नाहीयेत. तर मनसेचं जे वर्जन आहे त्या पद्धतीने की त्यावेळेला जेव्हा दोन हजार चौदा असेल, सतरा असेल, यावेळेला जेव्हा युतीच्या बोलणी करायच्या होत्या किंवा आपण एकत्र यावं याबद्दलचे जे प्रस्ताव होते ते घेऊन सुद्धा बाळा नांदगावकर जे मनसेचे नेते आहेत माजी आमदार आहेत. बाळा नांदगावकर हे मातोश्रीवर गेलेले होते, पण तिथे सुद्धा त्यांना उद्धव ठाकरेंसोबतची भेट ही देण्यात आली नाही. सुभाष देसाई जे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत, सुभाष देसाईंसोबत भेट झाली पण उद्धव ठाकरेंसोबत ही भेट होऊ दिली नाही. आज सुद्धा त्याबद्दल बोलताना संदीप देशपांडेंनी हेच सांगितलेलं आहे की मी त्या सगळ्या घडामोडींचा स्वतः साक्षीदार आहे. आणि अर्थात संदीप देशपांडे हे मनसेच्याच एका पहिल्या फळीतले आपण आत्ताच्या घडीचे नेते पाहू म्हणू शकतो आणि ते मुंबई मनसेचे अध्यक्ष सुद्धा आहेत. सो त्यांनी पण ही माहिती दिलेली आहे की हे त्यावेळेला घडलेलं आहे. इतक्या वेळेला वारंवार जर आम्ही अपमानित होत असू किंवा इतक्या वेळेला आमच्याकडनं साथ दिलेली असताना सुद्धा समोरून त्याला साधं दखलही त्याची न घेणं, प्रस्ताव न स्वीकारणं ही पुढची गोष्ट असते, प्रस्ताव फेटाळणं ही ही पुढची गोष्ट असते. पण जर राज ठाकरेंकडनं तसा प्रस्ताव येत असेल तर त्याला त्या पद्धतीने किमान त्याची दखल घेणं, त्याला एक उत्तर देणं हे तरी उद्धव ठाकरेंकडनं व्हायला होतं हवं होतं. पण तशा कुठल्याही गोष्टी या झाल्या नाहीत त्यावेळेला उद्धव ठाकरेंकडनं. आणि म्हणून आता मनसेचं हेच म्हणणं आहे की आत्ताच्या घडीला सुद्धा या सगळ्या ज्या चर्चा पसरवल्या जात आहेत किंवा उद्धव ठाकरेंनी जे म्हटलेलं आहे की ही सगळी भांडणं किरकोळ आहेत, aaditya thackeray जसं म्हणतायत की महाराष्ट्र हितासाठी जर एकत्र येत असो तर आम्ही त्याचं स्वागत करतोय, हे कितीही जरी बोलण्यापुरता असलं किंवा फक्त बोलण्यापुरता ते करत असले तरी सुद्धा जोवर त्याबद्दलची एक ठोस कृती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं होत नाही तोवर काही या या गोष्टी पुढे जाऊ शकत नाहीत. याचा अर्थ स्पष्ट आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे केवळ आणि केवळ आता उद्धव ठाकरेंकडनं प्रस्ताव आला किंवा उद्धव ठाकरे स्वतः त्याबद्दल बोलायला आले, भेटीगाठी झाल्या तरच ही युती होईल की नाही याबद्दलचं ठोस आपल्याला ज्याला म्हणतो की निर्णय जो आहे तो समजू शकणार आहे. जोपर्यंत उद्धव ठाकरे याच्यावर काही बोलत नाहीत तोवर या गोष्टी स्पष्ट होणार नाहीत. आज उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली, जसं मगाशी आपण फोटो पाहिलेला होता तो होता पक्षप्रवेशाचा. अनेक पक्षप्रवेश याच्यामध्ये झालेले आहेत. अगदी शिंदेच्या शिवसेनेतल्या सुद्धा एक नेत्या यांनी सुद्धा शिंगाडे जे आहेत त्यांनी सुद्धा घरवापसी केलेली आहे, त्याही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये परत आलेले आहेत. त्या सगळ्या प्रवेशाच्या वेळेला त्यांनी पत्रकार परिषद घेतली उद्धव ठाकरेंनी आणि या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंना विचारण्यात आलं की नेमकं काय घडणार आहे, म्हणजे तुम्ही एकत्र येणार आहात की नाही, शिवसेना युबीटी आणि मनसेच्या युती संदर्भात नेमकं काय होतंय याबद्दल खूप वेळाला विचारून सुद्धा उद्धव ठाकरेंकडनं केवळ हेच सांगण्यात आलं की जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे त्याच गोष्टी होतील असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. याचा अर्थ नेमक्या बोलणी सुरू झालेल्या आहेत की नाही, नेमकं काही फोनवरनं तरी संवाद झालेला आहे की नाही, तुम्ही भेटायचं काही ठरवलेलं आहे की नाही, आत्ता नाही नंतर करणार, फार उशिरा नाही, मध्ये कधीतरी करू, यातली कुठलीही माहिती ही उद्धव ठाकरेंकडनं देण्यात आली नाही. इनफॅक्ट त्यांना हाही प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही याबद्दल काही संदेश तरी देऊ इच्छिता का, कारण की स्थानिक पातळीवर जर आपण पाहिलं तर आता शिवसेना युबीटी आणि मनसेच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा काही ठिकाणी अर्थात अर्थात तिथली राजकीय परिस्थिती सुद्धा लक्षात घेता ते असेल की नाशिक असेल, कल्याण डोंबिवली असेल, या पट्ट्यामध्ये स्थानिक नेतृत्व जी आहे ती आपल्याला एकत्र येताना पाहायला मिळत आहेत. कल्याणमध्ये राजू पाटील असतील, दीपेश म्हात्रे असतील, नाशिकमधले नेते असतील, हे एकत्र येताना पाहायला मिळत आहेत. त्यावरून हा प्रश्न होता की तुम्हाला काही संदेश तरी द्यायचा आहे का, यावर सुद्धा उद्धव ठाकरेंनी एवढंच म्हटलेलं आहे की तुम्हाला आता संदेश वगैरे नाही, मी थेट बातमी देईन. कदाचित आपण याची वाट पाहू शकतो, कारण की वीस एकोणीस एकोणीस जूनला शिवसेनेचा वर्धापन दिन असतो, ज्या निमित्ताने uddhav thackeray संबोधन करत असतात शिवसैनिकांना आणि येणाऱ्या महापालिका निवडणुका लक्षात घेता काही दसरा मेळाव्यापर्यंत कदाचित वाट पाहता येणार नाही, त्याच्या आधीचाच हा जो एक मोठा मेळावा असतो शिवसेनेचा वर्धापन दिन, त्या दिवशी कदाचित उद्धव ठाकरेंकडनं याचं स्पष्टीकरण मिळतं का हे पाहायला हवं. मधल्या काळामध्ये सगळ्यांचेच वाढदिवस आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये अगदी राज ठाकरे असतील, aaditya thackeray असतील, हे सगळ्यांचे वाढदिवस सुद्धा मधल्या काळात आहेत. त्याही वेळेला अगदी मी चुकत नसेल तर उद्धव ठाकरेंचे सुद्धा या वाढदिवसांच्या वेळेला सुद्धा काही कौटुंबिक भेटीगाठी होतात का, पहिल्यांदाच फॉर that matter आपण म्हणू शकतो ह्या सगळ्या घडामोडी होत असताना त्याच्यावर सुद्धा विशेष लक्ष असेल. पण सध्या तरी मनसेकडनं ही भूमिका स्पष्ट आहे की आता जर कोणाला पाऊल उचलायचं असेल तर ते उद्धव ठाकरेंना आहे, कारण की आधीची पार्श्वभूमी लक्षात घेता दोन्ही वेळेला आमच्याकडनं प्रयत्न झाले, समोरून दाद देण्यात आली नाही आणि एक प्रकारे झुलवत ठेवण्यात आलं. त्याही वेळेला असं सुद्धा म्हटलं जात होतं की मनसेने जर उद्धव ठाकरेंकडनं तो प्रतिसाद आला नसता तर कदाचित राज ठाकरेंकडनं इतर कोणासोबत तरी युती करण्याचे प्रयत्न झाले असते, पण ते कुठेतरी तंगवत ठेवण्यासाठी किंवा ते सफल होऊ न देण्यासाठी इथे या बोलणी सुरूच ठेवल्या आणि सरतेशेवटी मात्र जाऊन कुठलीही युती केली नाही. त्यामुळे आता सुद्धा याबद्दल आम्हाला विश्वास नाही, अशाच भूमिकेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना असलेली पाहायला मिळते. यानंतर तिसरी बातमी जी आहे ती असणार आहे आपली लाडकी बहीण योजनेसंदर्भातली. लाडक्या बहीण योजने संदर्भामध्ये मी जसं मगाशी म्हटलेलं होतं की निधी हा वळवला जातोय, याच्याबद्दल आपण गेल्या अनेक दिवसांपासून ऐकतच आहोत. याचबद्दलची आकडेवारी जी एबीपी माझाने दिलेली आहे त्याबद्दल सांगायचं झालं तर आकडेनिहाय त्यांनी याची फोड करून सांगितलेलं आहे की वर्षभरामध्ये एकूण सहा हजार सातशे पासष्ट कोटी रुपयांचा सामाजिक न्याय विभागाचा निधी जो आहे तो वळवला जाणार आहे. सामाजिक न्याय विभागाचे मंत्री आहेत संजय शिरसाट. निधी कुठे कसा पद्धतीने वळवायचा अर्थ खातं सांभाळत आहेत अजित पवार. आणि हेच शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन हजार बावीस मध्ये ज्या वेळेला शिवसेना ही बाहेर पडली महाविकास आघाडीमधनं किंवा शिवसेना एक वेगळी त्यावेळेला गट तयार झाला, सरकारमधनं ते बाहेर पडले, या सगळ्यामागचं आणखीन सुद्धा एक महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे अजित पवारांच्या सोबत त्यांना, अजित पवार त्याही वेळेला मविआ सरकारमध्ये सुद्धा अर्थमंत्री होते, त्याच्यावरनं सुद्धा निधी वाटपावरनं आपापल्या मतदारसंघात मिळणाऱ्या निधीवरनं शिवसेनेच्या नेत्यांमध्ये प्रचंड असंतुष्टता होती, प्रचंड अस्वस्थ होते खरं तर ते. आणि तेच महत्त्वाचं आणखी महत्त्वाचं एक कारण सुद्धा होतं की का शिवसेना त्यावेळेला बाहेर पडली, कारण राष्ट्रवादी कुठेतरी स्थानिक पातळीवर शिवसेनेला कमजोर करण्याचा प्रयत्न करते. हेच त्यावेळेला एकनाथ शिंदेसह अनेक शिवसेने त्यांच्यासोबत गेलेल्या शिवसेनेच्या नेत्यांनी त्यावेळेला हे बोलून दाखवलेलं होतं. आणि हे एक महत्त्वाचं कारण होतं की ज्यावेळेला अजित पवार हे एकनाथ शिंदेच्याच मंत्रिमंडळात सहकारी म्हणून परत आले त्याही वेळेला त्याच्यावरनं त्यांच्यावर प्रचंड टीका झालेली होती किंवा ते ट्रोल सुद्धा झालेले होते. आता सुद्धा पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतं की अधूनमधून शिवसेनेचे मंत्री हे अजित पवारांवर नाराज असल्याची चर्चा ही आपल्याला पाहायला मिळते. अगदी गेल्या आठवड्यात सुद्धा त्याबद्दलच्या बातम्या आलेल्या होत्या. त्यातच सामाजिक न्याय विभागाचा जो निधी आहे तो सुद्धा वळवला जातो, जो की वर्षभरामध्ये सहा हजार सातशे पासष्ट कोटी रुपयांचा असणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तीन हजार नऊशे साठ कोटी रुपयांचा निधी हा वळवण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेसाठी सुद्धा तेराशे वीस कोटी, तर घरकुल योजना किंवा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामविकास जी आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक हजार चारशे पंच्याऐंशी कोटी हे वळवण्यात आलेले आहेत किंवा त्यातले काही हे येत्या काळात सुद्धा वळवले जाणार आहेत. त्याची आपण आणखीन एक वर्गवारी पाहिली लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने तर सामाजिक न्याय विभागाचा चारशे दहा कोटींचा निधी जो आहे तो दोन वेळा वळवण्यात आलेला आहे. म्हणजे एकूण जर ही आकडेवारी पाहिली तर आठशे वीस कोटी हे वळवण्यात आलेले आहेत. आदिवासी विभागाचा सुद्धा तीनशे पस्तीस कोटी सत निधी जो आहे तो तीन वेळा वळवण्यात आलेला आहे. म्हणजे याची सुद्धा टोटल आकडेवारी जर आपण पाहिली तर ती एक हजार सात कोटी इतकी आहे. दोन्ही विभागांचे हे मिळून जर पाहिले तर ते जवळपास अठराशे कोटी इतका निधी जो आहे तो लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आलेला आहे असं सुद्धा याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि हा जर एकूण आपण पाहिला तर तो या येत्या वर्षभरामध्ये एकूण सहा हजार सातशे पासष्ट कोटी इतका निधी हा वळवला जाणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जवळपास आता त्याला वर्ष पूर्ण होईल येणाऱ्या जुलै महिन्यामध्ये आणि या योजनेसाठी सुरुवातीला आपण ज्या पद्धतीने पाहिलेलं होतं की त्याच्यामध्ये फारशी कुठली स्क्रुटिनी करण्यात आली नाही, पडताळणी आहे, छाननी जी आहे ती करण्यात आलेली नव्हती. सरसकट पद्धतीने एक प्रकारे महिलांना या योजनेचा लाभ देण्यात आला. सरकार बदललं त्याच्यानंतर मात्र ह्या योजनेमध्ये ज्या वेळेला पडताळणी करायला सुरुवात झाली त्यावेळेला लक्षात आलं की अनेक अशा महिला आहेत की ज्या निकषामध्ये बसत नाहीत, त्यांना आता कुठेतरी वगळण्याची गरज आहे. म्हणजे इतके महिने जुलै महिन्यापासून, जुलै दोन हजार चोवीस पासून ते अगदी जानेवारी दोन हजार पंचवीस या जवळपास सहा ते सात महिने निकषात न बसत असलेल्या महिलांना सुद्धा हा निधी एक प्रकारे हे पैसे जे आहेत ते पंधराशे रुपये त्यांच्या खात्यात देण्यात आलेले आहेत. आणि अजून सुद्धा ज्या ज्या वेळेला पडताळणी केली जाते, जसं अलीकडेच अदिती तटकरेंकडनं सांगण्यात आलं की सरकारी कर्मचारी ज्या असलेल्या महिला आहेत त्यांनी सुद्धा या योजनेतनं लाभ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे अजून सुद्धा ज्या ज्या वेळेला याची छाननी केली जाते त्याच्यातनं आणखीनही काही महिला बाद होताना पाहायला मिळतात. याचाच अर्थ ज्या महिला या योजनेच्या निकषात बसत नव्हत्या त्यांच्यावर सुद्धा लाडकी बहीण योजनेसाठी ठेवण्यात आलेला निधी हा एक प्रकारे वाया गेलेला आहे किंवा त्याचा विपर्यास झालेला आहे असं सुद्धा आपण म्हणू शकतो. आणि त्यामुळे आता येत्या काळात तरी हा निधी जो आहे तो वळवला जरी जात असला त्याच्यामागे कारण हे सुद्धा सांगितलं जातं की सामाजिक न्याय विभाग असेल किंवा आदिवासी विभागातले निधी जेव्हा वळवले जात आहेत तर त्याच समाजातून येणाऱ्या ज्या लाडक्या बहिणी असतील त्यांच्याच खात्यात हे पंधराशे रुपये टाकले जाणार आहेत, त्याच लाभार्थींना त्याचा फायदा दिला जाणार आहे असं म्हटलं जात आहे. पुढे येत्या काळात सुद्धा बघायला हवं की लाडकी बहीण योजनेसाठी आणखीन कुठून कशा पद्धतीने निधी वळवला जातो आणि तो खरोखर दाव्याप्रमाणे त्याच बहिणींच्या खात्यामध्ये जमा होतो का. तर या आजच्या दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी होत्या. मात्र शिवसेना आणि शिवसेना युबीटी आणि मनसे हे पक्ष एकत्र येतील का याबद्दल अजूनही अनेक चर्चा सुरू आहेत. सोशल मीडियावर अनेक प्रतिक्रिया आहेत, त्याबद्दल विश्लेषणात्मक लाईव्ह हे आम्ही केलेले आहेत. पण त्याहूनही महत्त्वाचं याबद्दल शिवसेना युबीटी आणि मनसेच्या नेत्यांना नेमकं काय वाटतं याबद्दलचं सुद्धा लाईव्ह आम्ही काही वेळापूर्वीच केलेलं आहे. आजचा मुद्दामध्ये तुम्ही शिवसेना युबीटी आणि मनसेच्या नेत्यांसोबतचं ते विश्लेषण नक्की पाहू शकता. तुर्तास या लाईव्हमध्ये इथेच थांबतोय. बघत रहा मुंबई तक.